च्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे. मध्ये जवळपास 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि त्यापैकी जवळपास 6 लाख भाविकांनी जो आहे तो प्रसादालयामध्ये जाऊन प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
मी नाव अशोक संत. मला काही दिसत नव्हते, फार अंध झाले ते दोन्ही डोळ्यांनी. मी मॅडमकडे आले, त्यांनी मला चेक केलं, चांगलं. मॅडम म्हणल्या, मी तुमचं ऑपरेशन करेन, चांगलं करेन, तुम्हाला दिसायला लावणार. मग मी केलं, 27 तारखेला केलं. नंतर 15 दिवसांनी दुसऱ्या डोळे मला छान दिसतं आता.
तुमचं गाव कोणतं आहे? सात्रळ.
हा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
ताराबाई फड. मी शेडगाववरून आले. माझ्या डोळ्याला पडदा येईल होता. मला तुमच्यासारखे माणसं म्हणले, चला तिथं खूप छान आहे. मग आले, इथं आले, खूप चांगले माणसं आहे, खूप चांगला परिवार आहे. डॉक्टर मॅडम पण खूप छान होत्या. त्यांनी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं, खूप छान झालं.
माझं नाव नर्मदा उंबरकर, उमरीवरून आलो. दिसत नव्हतं, त्याच्यामुळे इथं आलो. आम्हाला माहीत झालं, मग आलो इथं. छान वाटलं. मॅडम चांगल्या छान आहेत.
ऑपरेशन झालं का व्यवस्थित?
हा.
दिसतं का आता तुम्हाला?
दिसायला लागलं मला.
मी डॉक्टर तेजस्विनी राहुड, मांची हिलमध्ये मी कार्यरत आहे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट साठी. म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरीज आम्ही करत असतो. याच्यामध्ये आम्ही मोतीबिंदू, जे जे गरजू लोक आहेत, ज्यांना दिसत नाही त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स, पडद्याचे ऑपरेशन्स किंवा पेशंट कितीही कॉम्प्लिकेटेड असू दे, इथे आम्ही सर्व प्रकारच्या सर्जरीज त्यांच्या करून त्यांना नवीन दृष्टी प्रदान करत असतो. परिसरातल्या सर्व लोकांना मी आवाहन करते की ज्यांना पण डोळ्यांचे काहीही प्रॉब्लेम असू देत, मोतीबिंदू असू दे, काचबिंदू असू दे, पडद्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा आतमधला रेटिनाचा प्रॉब्लेम असू दे, सर्व प्रकारचे उपचार मांची हिलमध्ये केले जातात. तर परिसरातल्या सर्व लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.